आजपर्यंत मी जसं आपल्याला माहीतच आहे की खूप वेगवेगळी कामं करून झालेली आहेत, पण आयुष्यातली माझी पहिली सिरियल अशी की ज्याचे अठराशे भाग होत आहेत.
बरोबर. होय.
अठराशे थोडी तितकी गोष्ट नाही हो, एवढा लांबचा पल्ला गाठणं, आणि ज्याला म्हणता येईल की मायथो टाईप सिरियल्समध्ये त्यांचा खरोखर हातखंडा आहे. तर त्यामुळे आणि जे काही ते करतील ते चांगलंच करतील आणि ऑफकोर्स मामांचे आशीर्वाद, या सगळ्या गोष्टीमुळे आजपर्यंत इतका लांबचा टप्पा पार पडला. मी फक्त भूमिका निभावतोय, पण प्रेक्षकांना मी माझ्यामध्ये मामा दिसत आहेत तर मग माझ्यावरती किती जबाबदारी असेल ती शब्दात न सांगता येण्याजोगी आहे.
का निभावतोय. नमस्कार, मी नितीन मोरे, लेट्सअप मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. कलर्स मराठी वाहिनीवरील एक अशी मालिका, मी तर बोलेन एक आध्यात्मिक मालिका, जिने फक्त आतापर्यंत शंभर, दोनशे, पाचशे असं नाही तर अठराशे एपिसोडपर्यंत मजल घातली आहे आणि आज देखत ही मालिका प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहे. त्याच मालिकेच्या सेटवर आपण आलो आहोत. मालिकेचं नाव आहे बाळूमामा आणि त्याच मालिकेच्या सेटवर आपण प्रकाश सर माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी सर, खरंच मी पहिल्यांदा तुम्हाला या लुकमध्ये बघतो, म्हणजे प्रत्यक्षात मालिकेमध्ये तर आम्ही तुम्हाला बघत असतो, पहिल्यांदा मी तुम्हाला लुकमध्ये बघतो. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही सगळी जनावर मंडळी, जनावर बोलण्यापेक्षा आपलेच माणसं आहेत. काय सांगाल एकंदरीत, किती भारी वाटते आणि झाले का आता सवय की बाबा ओळखतात का तुम्हाला आता?
आता ते व्यवस्थित ओळखतात आम्हाला, नाही असं नाही, पण कधी कधी काय होतं त्यांच्या मूडवरती पण बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात.
हां हां,
आपल्यासारख्या सामान्य माणसाला मूड असतो म्हटल्यानंतर त्यांना तर असणारच ना, आणि त्यांचे मूड जरा थोडेसे सांभाळायला लागतात, अदरवाईज व्हेरी कोऑपरेटिव्ह.
हो ते तर आहेच. हां.
कारण बऱ्याचदा आंघोळ घालण्याचे सीन आहेत त्यांना, किंवा सगळ्या बकऱ्यांबरोबर बसण्याचे उठण्याचे सीन आहेत, तळावरती भरपूर बकरे आहेत, तर ह्या सगळ्या वातावरणामध्ये आता भरपूर परिचित झालेले आहेत.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हां.
ते कॉपरेट पण करतात, नाही असं नाही, पण समटाईम्स कधी कधी मूडचा पण भाग असतो, <laughs> त्याच्यामुळे तेवढं सांभाळून काम करायला लागतं, otherwise they are very cooperative.
हो हो हो, ते तर आहेच, ते तर आहेच. नक्की नक्की. बरं, तर अठराशे एपिसोड पार झाले आहेत, म्हणजे अशी कोणतीच आध्यात्मिक सिरियल नसेल मित्र बोलून की आत्तापर्यंत जे अठराशे मालिका एपिसोड पूर्ण पार केले आहेत. काय सांगाल, एका त्या मालिकेचा भाग बनणं आणि त्या मालिकेमध्ये अठराशे एपिसोडपर्यंत खूप खूप लोकांनी चांगली चांगली मेहनत केली आहे, खूप लोकांचा हातभार लागला आहे, त्यामध्ये तुमचासुद्धा हातभार आहे, मुलाचाच वाटा आहे. काय सांगाल एकंदरीत एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक समोरून स्वतः प्रेक्षक म्हणून सुद्धा?
मामांची महती इतकी मोठी आहे ना की आजपर्यंत मी जसं आपल्याला माहीतच आहे की खूप वेगवेगळी कामं करून झालेली आहेत, पण आयुष्यातली माझी पहिली सिरियल अशी की ज्याचे अठराशे भाग होत आहेत.
बरोबर. होय.
अठराशे थोडी तितकी गोष्ट नाही हो, एवढा लांबचा पल्ला गाठणं. मुळात होतं कसं की हे सगळं मामांची कृपा असल्याशिवाय होऊ शकत नाही, पहिली गोष्ट. असं माझं वैयक्तिक मत आहे. मी मामांचा स्वतः खूप मोठा फॉलोअर आहे, त्यांचा भक्त आहे म्हणून सांगतो, कारण त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मामा आमच्या हातनं ही सेवा करून घेत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अठराशे भाग असेच झालेले नाही आहेत, कारण इथे शंभर भाग व्यवस्थित झाले नाही तर प्रेक्षकांच्या लगेच बऱ्याचदा त्यांचा हां प्रतिक्रिया पण येतात.
निगेटिव्ह प्रतिक्रिया वगैरे किंवा असं कंटाळा सुद्धा येतो. होय, होय.
येस, सुदैवानं असं कधी आमच्या बाबतीत घडलं नाही.
हं, हं.
त्याला कारण असं आहे की संतोष सर म्हणजे संतोष आयचेत सर, निर्माता दिग्दर्शक जे आहेत, त्यांची त्यांचा जो काही रिसर्च आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रामधला त्यांचा जो काही वावर आहे तो प्रचंड मोठा आहे आणि ज्याला म्हणता येईल की मायथो टाईप सिरियल्समध्ये त्यांचा खरोखर हातखंडा आहे.
बरोबर.
तर त्यामुळे आणि जे काही ते करतील ते चांगलंच करतील आणि ऑफकोर्स मामांचे आशीर्वाद, या सगळ्या गोष्टीमुळे आजपर्यंत इतका लांबचा टप्पा पार पडला. यातला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रेक्षकांचा. जसं मी मगाशी म्हटलं, शंभर भागानंतरच कधी कधी आपल्याला नेगे निगेटिव्ह रिॲक्शन्स मिळतात, पण अठराशे भाग जेव्हा होत आहेत आणि मायबाप प्रेक्षकांना ते आवडत आहेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
होय, होय.
तर त्यामुळे आपण असल्या एका खूप मोठ्या महान संतांच्या भूमिकेमध्ये स्वतःला बघतो आहोत आणि त्या सिरियलचा एक हिस्सा आहोत, हे खरंच खूप मनाला आनंद देणारी गोष्ट आहे.
अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच, नक्की.
खूपच मोठी गोष्ट आहे.
म्हणजे मला आठवतंय सरांचा मी पहिला इंटरव्ह्यू हा पाडव्याच्या दिवशी घेतलेला आहे डोंबिवलीला, जेव्हा शोभायात्रा निघाली तेव्हा सरांसोबत मी इंटरव्ह्यू घेतलेला, पण तेव्हा जास्त बोललं आता नव्हतं. सर काय सांगाल, एक प्रेक्षक म्हणून, प्रेक्षक म्हणण्यापेक्षा कलाकार म्हणून जेव्हा आपण एखाद्या आध्यात्मिक मालिकेमध्ये किंवा एखाद्या चित्रपटामध्ये काम करतो तेव्हा खूप बारीकनिशीने काम करावं लागतं, कारण का जो फॉलोअर आहे, जो प्रेक्षक आहे, तो प्रेक्षक वर्ग आपलं काम बघून सुद्धा कधी कधी आपणच तसे आहोत का तसं पोर्ट्रे करायला तो सुरुवात करतो.
बिलकुल बिलकुल
काय सांगाल, कलाकार म्हणून किती कस लागतो की नाही जर थोडी जरी चूक झाली माझ्याकडून तर ह्याचं काहीतरी वेगळं होऊ शकतं?
बरोबर आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे. ज्यावेळेस आपण मामांची भूमिका म्हणा किंवा कुठल्याही संतांची भूमिका आपण ज्यावेळेस निभावत असतो, तर जुनं एक उदाहरण माहिती असेल, जसं संत तुकाराम करताना पागनीसांनी स्वतःमध्ये इतकं ट्रान्सफॉर्म करून घेतलं होतं स्वतःला की ते स्वतःला तुकारामच समजायला लागले होते. संत तुकारामांची त्यांनी भूमिका केली. फार जुनी गोष्ट आहे, प्रेक्षकांना माहिती असेल. तर त्या पद्धतीनं आज माझ्यावरती ही जबाबदारी आहे वैयक्तिकरित्या. ज्यावेळेस मामा म्हणून माझ्याकडे प्रेक्षक बघतायत, मामा म्हणून मी बाहेर गेल्यानंतर दर्शन घेण्याची सुद्धा त्याचाही प्रयत्न करतात लोक. तर खूप इतकं म्हणजे एका बाजूला it's व्हेरी ओव्हरवेल्मिंग की अरे मी नाही तो आणि मी फक्त भूमिका निभावतोय, पण प्रेक्षकांना मी माझ्यामध्ये मामा दिसतायत, तर मग माझ्यावरती किती जबाबदारी असेल ती शब्दात न सांगता येण्याजोगी आहे.
बरोबर, बरोबर. ओव्हरवेल्मिंग वाटून येतं. हो, हो. हो, मी फक्त भूमिका निभावतोय. अगदीच, अगदीच, अगदीच.
त्याच्यामुळे बाहेर वावरताना, जाताना, येताना, समाजामध्ये असताना खूप बंधनं आणि खूप पद्धतीचे रिस्ट्रिक्शन्स तुम्हाला सांभाळायला लागतात आणि तीच माझ्या मते आणखीन खूप चांगली सेवा मामांची त्या हे त्या निमित्तानं माझ्या हातून घडते मी असं समजतो.
बरोबर. नक्की. बरं, तर मालिका जर आम्ही बघतोय प्रोमोमधून सुद्धा सर आम्हाला आता कळतंय की एक नवीन टप्पा किंवा एक नवीन अध्याय सुरू होतो, एक नवीन वळण लागतंय या मालिकेच्या स्टोरीला, पुढच्या स्टोरीला. काय सांगाल, अजून किती वळण किंबहुना अजून किती नवीन नवीन टप्पे प्रेक्षकांना बघायला मिळते आणि धक्के सुद्धा प्रेक्षकांना, कारण का असं होतं ना की अरे हे आम्ही ह्याचा विचार केला नव्हता आणि अचानक हे काय झालं, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर कुठली बाकी सिरियल म्हटली की समजा सिरियल फिक्शन म्हणा किंवा बाकी इतर सब्जेक्ट म्हणा, त्याच्यामध्ये तुम्हाला सिनेमॅटिक लिबर्टी घेता येते, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये दाखवता येऊ शकतात.
बरोबर, बरोबर. अगदीच.
पण मामांचंही मामांचं जो काही कालखंड आहे, जीवन प्रवास आहे, तो साधारण अठराशे नव्वदपासून तर एकोणीसशे सहासष्टपर्यंतचा आहे, आत्ता आत्तापर्यंतचा आहे.
अच्छा.
त्यामुळे आज समाजामध्ये मामांचा प्रत्यक्ष सहवास लाभलेले, मामांच्या बरोबर राहिलेले असे कित्येक लोक समाजामध्ये आहेत आणि ग्रंथामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे.
होय, होय.
त्यामुळे पहिली जबाबदारी अशी आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला मनाने काही करता येत नाही.
बरोबर.
ज्या अस्तित्वात आहेत, ग्रंथात लिहिलेल्या गोष्टी आहेत, मामांना भेटलेली जी लोकं आहेत, मामांबरोबर मामांच्या सान्निध्यात राहिलेली जी लोकं आहेत, त्यांच्याकडनं जे फीडबॅक मिळतात, एकतर पहिली गोष्ट त्यांचा फीडबॅक भूमिकेबाबत प्रचंड आश्वासक आहे, प्रचंड छान आहे. त्यामुळे मुठभर मांस अंगावर चढल्यासारखं वाटतं.
नक्कीच. हं.
आणि एक आपली जबाबदारी आणखीन एक वेगळी होते की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या भूमिकेला अजून न्याय द्यायचा आहे, अजून जास्त लोकांपर्यंत पोचायचं आहे.
बरोबर, बरोबर.
तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपल्या सिरियलला की तुम्हाला वेगळं काही करायला लागणार नाही, म्हणजे दुसरं काही चुकीचं दाखवून चालणार नाही आहे, कारण लगेच फॉलोअर्स आणि भक्त इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचंड संख्येत आहेत की लगेच आरडाओरडा व्हायला सुरुवात होणार असते.
बरोबर.
हे भान आधी प्रत्येक गोष्टीचं आम्हाला जपायला लागतं.
होय, होय, होय.
आणि मुळात आमची संपूर्ण रिसर्च टीम म्हणा, लेखक टीम म्हणा, डिरेक्शन टीम म्हणा आणि मुळात स स संतोष सर म्हणा, ह्या सगळ्यांचं इतकं चांगलं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळे आणि घटनांच्या बाबतीत म्हणाल तर अजून खूप काही घटना दाखवायच्या बाकी आहेत.
हं.
आत्ताशी अठराशे भागापर्यंत आलेलो होता, अठराशे भागापर्यंत अजून निम्मा पण ग्रंथ संपलेला नाही आहे.
अरे बापरे! क्या बात है! क्या बात है!
तर विचार करा अजून किती घटना, किती गोष्टी आहेत. बरं, ह्या नुसत्या नाट्यमय घटना नाही आहेत, तर प्रत्येक घटनेमागं एक मामांचा थॉट आहे, मामांचा विचार आहे, मामांची समाजाला दिलेली एक शिकवणूक आहे.
नक्कीच. बरोबर.
या सगळ्या गोष्टी व्यवस्थित रीतीनं पोचतायत म्हणून तर लोक बघतायत आणि ते प्रेम करतायत.
होय, होय, होय. अगदीच, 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 अगदीच. त्यामध्ये काय खरंच त्यामध्ये खरंच काही दुमत नाही आहे. जसं सर बोलले की या सगळ्या गोष्टी काल्पनिक अशा तर नाहीच आहेत, ह्या सगळ्या खरंच ग्रंथामध्ये घडलेल्या आहेत, सत्य घटना आहेत आणि त्याच कारणाने का माहिती नाही पण प्रेक्षकांना सुद्धा ह्याच घटना त्यांना खरंच खूप जवळच्या वाटतात. तुर्तास सर मी इकडे थांबतो. खरंच खूप भारी वाटतं. पहिला माझा इंटरव्ह्यू सरांसोबत गेटअपमध्ये आणि खरं प्रत्यक्षात सुद्धा सरांसोबत माझा पहिलाच इंटरव्ह्यू आहे. खरंच खूप भारी वाटतंय. पुन्हा एकदा सर धन्यवाद लेट्सअप मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या या सगळ्या टीमला all the very best.
Thank you LetsUpp, thank you, thank you LetsUpp, thank you.